महाराष्ट्र विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ आता संपुष्टात येत आहे. बुधवारी विधान भवनात त्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं आणि त्यात अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र या निरोप समारंभानंतर खऱ्या अर्थानं राजकीय चर्चांना आणि संभाव्य सत्ता केंद्र बदलांना गती मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आता अंबादास दानवे यांच्यानंतर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर कोणाची वर्णी लागते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या पदासाठी काँग्रेसने आपला दावा सादर केला असून संख्याबळही त्यांच्या बाजूने असल्याचं स्पष्ट होतं. परंतु मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या सभागृहात केलेल्या एका सूचक विधानामुळे नव्या चर्चांना तोंड फुटले आहे. त्यांनी थेट anil parab यांना तयारीला लागण्याचा इशारा दिला. त्यामुळे फडणवीसांची ही रणनीती महाविकास आघाडीत फूट पाडण्याचा डाव तर नाही ना, अशी चर्चा रंगली आहे. सध्या विधान परिषदेतील सदस्य संख्येच्या आकडेवारीकडे पाहिल्यास काँग्रेसकडे सात सदस्य आहेत, उद्धव ठाकरे गटाकडे सहा तर शरद पवार गटाकडे तीन सदस्य आहेत. विरोधी पक्षनेतेपदासाठी बहुमत हे महत्त्वाचं असतं, त्यामुळे काँग्रेसकडे सर्वाधिक आमदार असल्याने त्यांचा दावा अधिक ठोस वाटतो. याआधी ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांच्याकडे हे पद होतं. त्यावेळी काँग्रेस व shivsena या दोघांकडे प्रत्येकी सात आमदार होते. मात्र विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देण्यात आल्यानंतर काँग्रेसने विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची मागणी केली होती. आता तर काँग्रेसकडे अधिक आमदार असून त्यांचा दावा बळकट झाला आहे. अंबादास दानवे यांच्या निरोप सोहळ्यात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाषण करताना एक खळबळजनक विधान केलं. ते म्हणाले, दानवे साहेब, आता तुमचा कार्यकाळ संपतोय, आता anil parab तुम्ही तयारीला लागा. या एका वाक्याने संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हे विधान केवळ विनोद म्हणून केलं गेलं का, की फडणवीस यांचा कुठला तरी राजकीय डाव आहे, यावरून सध्या अनेक राजकीय निरीक्षक आणि कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. anil parab हे ठाकरे गटातील वरिष्ठ नेते असून राज्यसभेपासून ते मंत्रिपदापर्यंत त्यांचा अनुभव लक्षणीय आहे. त्यामुळे फडणवीस यांचे हे विधान ठाकरे गटाला लक्ष्य करत असले तरी त्यामागे राजकीय संकेतही लपलेली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदासाठी काँग्रेसकडून दोन प्रमुख नावांची चर्चा सुरू आहे. सतेज उर्फ बंटी पाटील आणि राजेश राठोड. सतेज पाटील हे सध्या काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आहेत. विधान परिषदेतील चर्चांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग, अभ्यासपूर्ण भूमिका आणि पक्षाचं ठाम प्रतिनिधित्व यामुळे त्यांचे नाव प्रबळ दावेदार म्हणून पुढे येत आहे. त्यांचा अनुभव आणि नेतृत्व गुण लक्षात घेता पक्षात त्यांना संधी दिली जाऊ शकते. दुसऱ्या बाजूला राजेश राठोड हे देखील तितकेच सक्रिय व अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. अनेक मुद्द्यांवर त्यांनी परिषदेच्या सभागृहात ठामपणे भूमिका मांडल्यामुळे त्यांचे नावही चर्चेत आहे. शिवाय सामाजिक दृष्टिकोनातूनही काँग्रेसने एका तरुण आणि समावेशी नेतृत्वाला संधी दिल्यास पक्षाची प्रतिमा अधिक बळकट होऊ शकते.
ठाकरे गटासाठी हे पद गमावणं म्हणजे विधान परिषदेत त्यांच्या आवाजाला मागे टाकणं होईल. त्यामुळे ठाकरे गटाने हे पद सहजासहजी काँग्रेसकडे सोडावं अशी शक्यता कमी आहे. शिवाय फडणवीसांनी anil parab यांचं नाव पुढे केल्याने ठाकरे गटामध्येही नव्याने हालचाली सुरू होण्याची शक्यता आहे. पडद्यामागे काही डील होत आहे का, किंवा ठाकरे गटाने काँग्रेसच्या विरुद्ध आघाडी फोडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे का, अशा शंका उपस्थित होत आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात महाविकास आघाडीतील एकजूट किती भक्कम आहे हे या पदाच्या वाटपावरून स्पष्ट होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येत आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद आठ महिन्यांपासून रिक्त आहे आणि आता विधान परिषदेतील पदावरूनही रस्सीखेच सुरू आहे. ही परिस्थिती महाविकास आघाडीच्या गाठीभेटींना आणि राजकीय धोरणांनाही प्रश्नांकित करते. काँग्रेसने जर आपल्या संख्याबळाच्या आधारे विरोधी पक्षनेते पदावर दावा ठामपणे मांडला तर shivsena त्याला समर्थन देईल की बंडाची भूमिका घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी सुरू असलेल्या संघर्षातून एक बाब स्पष्ट होती, महाविकास आघाडीत एकोपा तितकासा दृढ नाही. देवेंद्र फडणवीसांच्या सूचक विधानामुळे हा वाद अधिक गहिरा होण्याची शक्यता आहे. जर ठाकरे गटाला पुन्हा हे पद मिळालं तर काँग्रेस नाराज होईल. दुसरीकडे काँग्रेसला हे पद मिळाल्यास ठाकरे गटाची ताकद कमी होईल. या पदाच्या निर्णयावरून पुढील राजकीय समीकरणं आणि महाविकास आघाडीचा आगामी प्रवास ठरणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते ही केवळ एक पदवी न राहता पुढील रणनीतीतील महत्त्वाचा मोहरा बनणार आहे हे निश्चित. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
आ?
थायरॉइडची.